एवढे हॉटेल बघितले पण अंबादासारखी क्वालिटी आणि क्वांटिटी मला आता जिंदगीमध्ये नाही का मी खोटं बोलला जय जिल्ह्या मी लातूरून माझ्या दोन मित्राला घेऊन आलो आणि मला अंबादाकडे जाऊ अंबादास मध्ये मी जेव्हा जॉईन केलं तर ती चो आणि त्याची जी चमजारी मी आता जिंदगीमध्ये केन किलो माण्हू झालं आहे सरका क्वालंटी आणि इथं जेवण कधी भेटणार तुम्हाला एक वेळे अडच भेट द्या लातूर खराब मी दुखुडं बोलला आंबाचं तेवढी क्वालंटी तुम्हाला भेटणारच नाही आम्ही हे करू पार्टी आणि पार्टी एक नंबर अंबादार अंबानद हॉटेल आंबानर हॉटेल या नक्सा मला या रक या रक हो क्वालिटी ही फक्त माणसामध्ये असते माणसाची क्वालिटी कोणी चुकू शकत नाही आणि माणसाची माणूस ती कोणी जपू शकत नाही